नमस्कार, युवा_दर्पण_लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मांजरसुंभा ते पाटोदा राष्ट्रीय महामार्गावर नागोबाचा माळ ससेवाडी शिवारात आज पहाटे पावणे पाच वाजण्याच्या सुमारास एक X U V three hundred क्रमांक एम एच तेवीस बी सी ब्याऐंशी एकतीस आणि खडी वाहतूक करणारा हायवा क्रमांक एम एच तेवीस ए यू एकोणीस ब्याण्णव यांचा अपघात झाला असून या अपघातामध्ये तीन ते चार जण जखमी झाले आहेत. अनिल सखाराम नवले राहणार रुई तालुका गेवराई आणि अनिल आसाराम कादे राहणार खेरवाडी तालुका गेवराई आणि कल्याण इंदरराव राऊत राहणार खेरडा बुद्रुक तालुका गेवराई असे जखमींची नावे असून त्यांना उपचारासाठी बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी सहाय्यक फौजदार मुकुंद ढाकणे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास हजारे यांच्या आदेशावरून घटनास्थळी भेट दिल्याची माहिती डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी दिली आहे.
झालो गाडी झालो.